ताणतणाव आणि धकाधकीच्या अत्याधुनिक जीवनात सुख, शांती व समाधान मिळवण्याचा एकमेव राजमार्ग म्हणजे मेडिटेशन. आता घ्या मेडिटेशनचं शास्त्रीय प्रशिक्षण दक्षिण भारतातील सुप्रसिद्ध आध्यात्मिक गुरु श्री सत्य महामुनी यांच्याकडून, तेही आपल्या गोव्यात. पंचवीस जून रोजी मोफत मेडिटेशन प्रशिक्षण वर्ग. आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्रवेशासाठी संपर्क त्र्याण्णव दोनशे पन्नास सतरा चारशे अठ्ठावन्न.
कोलगावच्या प्रसिद्ध पडली उत्सवाची आज सांगता होते. या उत्सवास आज सावंतवाडी संस्थानचे युवराज यांसह अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. पाहूया.
गेल्या चार दिवसापासून सुरू असलेला पडली उत्सवाची आज सांगता होणार आहे. अ, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आणि जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी भाविक आले आहेत. आपल्यासोबत या पडली उत्सवात इथले मानकरी चंदन दुरे आहेत. अ, दुरीजी, आज अ, या उत्सवात अनेक मान्यवरांनी उपस्थित लावले आहेत. आज अ, रा- लखमराजे भोसले सुद्धा आले होते. काय अ, एकंदरीत सगळ्यांचा प्रतिसाद मिळतोय?
आज पडलीचा शेवटचा दिवस म्हणजे सांगता दिवस आहे. आजच्या द- दिवसामध्ये जिल्हा बँकेचे अध्यक्ष सन्माननीय मनीष दळवी, जिल्हा बँक संचालक सन्माननीय महेश सारंग, आमचे डेगव्याचे मधु गावडे आलेले आहेत. त्याचप्रमाणे आमच्या संस्थांचे राजेसाहेब त्याचप्रमाणे राणीसाहेब लखनरा युवराज लखनराजे भोसले यांनीसुद्धा या कार्यक्रमाला भेट दिलेली आहे. आणि पाच दिवस चाललेला कार्यक्रम अतिशय आपण पाहता दिमागदार आहे. सर्व भाविकांची इथे गर्दी आहे आणि आता अंधारांना हाक मारून पडली उत्सव हा पायी मार्गाने जाणार आहे. कारण कसं आहे, आज पायी पायी सहसा कोण चालायला बघत नाही आणि या या कार्यक्रमाचं महत्त्व म्हणजे असं आहे की पायी वारीला महत्त्व आहे. आपल्या अध्यात्मामध्ये जर बघितलं की पंढरपूरची वारी म्हणा, पूर्वी लोक पायी जायचे, तसंसुद्धा मी या लोकांनी पायी जावं. आणि सर्वसाधारणपणे आता ही पडली आहे, हे संचाररूपी आमचे मानकरी घाडी आहेत, त्यांच्या डोक्यावर सर्व मानकऱ्यांच्या साक्षीने अंधार त्यांच्या डोक्यावर पडली ठेवतील आणि त्यानंतर मग पडलीचा कार्यक्रम हा महादेवाच्या किरोड्याला प्रस्थान होईल.
या पायी अ, जी तुम्ही म्हणतात वारी जाणार ती अनवाणी पायाने जाणार आहे, या मागचं काय वैशिष्ट्य आहे?
या मागचं वैशिष्ट्य आहे की प्रत्येक सीमा आहे, प्रत्येक गावचे जे कोलगाव, कुणकेरी, आंबेगाव आहे, तसं बघितलं तर कोलगावचं देवस्थान हे तीन गावचं आहे आणि त्यामुळे प्रत्येक सीमेच्या प्रत्येक माणसाला आपल्याला भेटता येतं आणि हा योगायोग आहे. आणि त्याच्यामुळे त्या प्रत्येक ठिकाणी आम्ही सीमेवर जातो, त्या ठिकाणी प्रत्येक गावातले जे मानकरी आहेत तिथे त्या पडलीचा त्यांचं स्वागत कर करतं आहे, त्यांना मानपानाने आतमध्ये आपल्याकडे येऊ देत आहे. त्या गावातील काही लोकांना इथे येता येत नाही तर त्या ठिकाणच्या ज्या भगिनी आहेत किंवा भाई भाविक आहेत ते त्या ठिकाणी ओटी भरून आपला सन्मान करतात आणि अशा तऱ्हेचे आता कित्येक वर्षाची ही परंपरा चालू आहे.
मागच्या पडली वर्षाच्या तुलनेत आत्ता भाविकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली दिसते, यामागचं नक्की कारण काय असेल?
हो, कारण कसं आहे, याचं मी श्रेय श्रेय आमचे लाईव्ह सिंधुदुर्गाचे सन्माननीय आमचे मित्र सागरजी चव्हाण आहेत. कारण पूर्वीपासून हा कार्यक्रम ज्यावेळी सुरू झाला त्यावेळी त्यांनी हे मनावर घेतलेलं आहे. कारण आमच्या कारण कसं आहे की प्रत्येक कार्यक्रम असला की मीडिया म्हटल्यानंतर त्याचा प्रामुख्याने उल्लेख होतो. आतापर्यंतची जी जी देवस्थानं झाली आहेत त्या त्या त्याला आपल्यासारख्या चॅनेलने त्याला महत्त्व दिले आहे. त्याप्रमाणे आमच्या गावामध्ये पडलीचं महत्त्व काय आहे हे बऱ्याच लोकांना पूर्वी माहिती नव्हतं आणि त्यानिमित्ताने आपण हे सर्व सर्व ठिकाणी आज सबस्क्राईब आहे, सगळेजण आज मोबाईलवर त्याला हे चॅनेल आहे प्रत्येकाच्या, त्याच्यामुळे व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून प्रत्येकाला ही माहिती मिळते आणि प्रत्येक लोकांना उत्सुकता आहे की पडली म्हणजे काय. त्याच्यानंतर आल्यानंतर प्रत्येकाला त्याची प्रचिती येते. इथे प्रत्येकाचे आपापल्या मनातील जे काय त्यांच्या भावना आहेत त्या भावना इथे मांडल्या जातात आणि त्यांच्या त्या भावना परिपूर्ण होतात. त्यामुळे आता असंख्य आमचे मुंबईतले चाकरमाने आहेत, मुंबई, गोवा, पुणा <clears throat> या भागातून काही आमचे इकडे भाविक आलेले आहेत आणि त्याचा प्रत्यय येणाऱ्या लोकांना येतो. आणि दुसरं महत्त्व म्हणजे की पडली भरण्याचा दुसरा एक असा विषय आहे की गावातली जे काही दारिद्र्य लोकांचं असेल, जो काही क्लेश असेल, जे काही रोगराई असेल, आता बघितलं आपल्या कोरोनासारख्या महामारीमध्ये सुद्धा लोक बरेच त्रासलेले आहेत. अशा महा याच्यातून सुद्धा परमेश्वराने सर्वांना एक जिवंत ठेवण्याचं काम त्याने केलेलं आहे. त्याच्यामुळे लोकांचा ह्या गोष्टीवर विश्वास आहे आणि दिवसांदिवस या कार्यक्रमाला चढता आले काय आणि आज याचं सर्व सर्व श्रेय येथील सर्व लोकांना, या देवांना आणि आपल्यासारख्या मीडियाच्या सर्व लोकांना जातं, हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
साधारण किती भाविक असतील या पायीवारीत आजच्या?
पायीवारीला तरी एक दीड दीड दोन हजार लोक असतात. कारण कसं आहे, लोकांची श्रद्धा आहे की काही लोक नवखे लोक असतात, त्यांना त्यांना वाटतं की पायी चालण्याचं महत्त्व काय आहे. त्याच्यामुळे एकमेकाच्या संगतीने काय होईना की यावर्षी गेलेला पायी पायीचा म्हणून पुढल्या वर्षी सांगतो की बा चांगला आहे, अशा रीतीने त्या पायीचं महत्त्व वाढलेलं आहे. आणि पायी चालल्यानंतर दुसरा एक म्हणजे आपला थोडासा व्यायामही होतो. व्यायाम केल्यानंतर शरीर जरा थोडंसं ताजेतवाने होतं. आणि एरवी आपण मोटरसायकलने सर्व लोक फिरतो, पण निसर्गाचा आस्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आपल्याला काही गोष्ट बघायला मिळतात आणि त्या निमित्ताने आपल्याला समजतं की या वा या रस्त्याने मार्ग मार्गक्रमण केल्यानंतर सुद्धा काही गोष्टी ज्या आपल्या निसर्गाच्या आपण सानिध्यात असलेल्या काही गोष्टी आहेत, झाडं आहेत, पशु आहेत, वेगवेगळ्या तऱ्हेचे प्राणी आहेत, हे सुद्धा आपल्याला दिसायला मिळतं. पडली उत्सव, आता पडली उत्सवाची जी सुरुवात आहे हे पूर्वी कसं होतं की ठराविक लोक होते आणि आमचे ठराविक मानकरी, गावकरी लोक, हे लोक आणि काही ठराविक एक मोजकेच लोक येऊन ते साजरा करायचे. पण आम्ही आता दोन हजार दहापासून असं ठरवलं की आमच्यात मानकरी आहेत, भाविक आहेत, एक कार्य सामाजिक कार्यकर्ते आहेत की ही पडली जी आहे त्या पडलीच्या माध्यमातून समाज समाजातील प्रबोधन व्हायला पाहिजे, प्रत्येकाला त्याचं महत्त्व समजलं पाहिजे. समाजातील ज्या काय चाली रूढीरीती आहे, परंपरा आहेत, या पूर्वजांना ज्या कशासाठी केलेल्या आहेत ह्या सर्व गोष्टी समजल्या पाहिजे या यासाठी. आणि त्या त्याच्यामध्ये लोकांना त्याची प्रचिती आल्यानंतर या पडली उत्सवाचं महत्त्व हे वाढलेलं आहे.
नक्कीच. कोकणातील सर्वच धार्मिक सणोत्सवांना, परंपरांना कोकणसाद लाईव्हने परम प्रसिद्धी दिली आणि ते जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचले आणि त्याचाच परिणाम आता इथल्या मानकऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे या पडली उत्सवात मागच्या तुलनेपेक्षा यावर्षी प्रचंड भाविकांची संख्या वाढलेली दिसून येते. कॅमेरामन किरणसह भगवान शेट्टी, kokansaad live, Kolgaon, Sawantwadi.
संपूर्ण कोकणसह जगभरातील ताज्या घडामोडी सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करा.